तर गुड मॉर्निंग मित्रांनो. आवाज करू नका कारण हे तुरा आहे तुरा. तर बघ कशी सजली आज बाई.
सजली सजली का? ह्याच्यापेक्षा खूप सजत होते मी, पण आता काही सजू शकत नाही.
हां. तर आवाज करू नका, आपलं बाळ झोपलेलं आहे. तर आम्हाला जायचं डीमार्टला. घरातलं सगळं सामान संपलेलं आहे, कारण 6 महिन्यापूर्वी ही गेली, त्यामुळं काय राहिलेलं नाही. सगळं बारक्या किड्याने खाऊन घेतले. आता सगळं नवीन भरायचं आहे. तर आम्ही डीमार्टला चाललो आहे हिला घेऊन. आणि दिवस कुठं झाले?
डीमार्टला पण किती दिवसात, मग किती दिवस झाले?
पण
चोक.
हे आमची अशी मस्ती चालू असती, तुम्ही सिरियस घेऊ नका. आम्ही हाणत नाही एकमेक, आम्ही डायरेक्ट मारून टाकत असतो. तर चाललंय, चला बघा डीमार्टला काय काय घेतोय. आता बेबीसाठी वेगवेगळं काहीतरी घ्यावं लागेल आपल्याला, बघूया. तर मित्रांनो बघा, पर्स मी घेतली, पोरीला हिने घेतली. ह्या अशी तार चालू आहे आमची. काय सांगायचं तुम्हाला, लय अवघड आहे बाई. हे आमची लाल परी आणि आमची परी, हे आमची पोरी. परी चला, परी चला. तर गाईच आम्ही चाललोय, तर भेटूया थोड्याच वेळात लवकर. तर बच्चा लोग हंस रहा है भाई, उल्टी कर ली है अभी, जाते जाते उल्टी कर ली इसने. होय, लय अवघड आहे. उलटी करते ना हसते, उलटी करते हसते. तर मित्रांनो आलोय डीमार्टला. हे डीमार्ट डीमार्ट डीमार्ट. काय काय खरेदी करायची मग आज? तांदूळ घे भाऊ, बिर्याणी करायची पहिले आपल्याला. पहिले बिर्याणी.
बड़ा हरामी हो बेटा।
कस करतोय का? हसतोय काय? हवा लागली काय?
ये देखो गाइस, कैसी ड्यूटी लगी है और हम ये सामान ले रहे हैं.
ए खेळपाटा राडायला लागेल ती.
2 तास काय हालत नाही मी आता इथून. होय, आता ना अजून 2.5 महिन्याची नाही तर ब्रश घ्यायचे.
दात कोण घासायचे? ए दात कुठे तुला?
दात आहेत का?
दात घासाय कुठला ब्रश घ्यायचा? कुठला घ्यायचा? नको ब्रश, दातच नाही घासायचे म्हणजे माझ्या घे.
होय,
तुला
कढई घेत तडका द्यायला.
कशाला? आयुष्यात तडका राहिला का?
चलो, प्रत्येक गोष्टीला काही ना काही बोलणं आहेच.
पोरीला डबा घ्यायचा काय?
मी काय घेतच नाही हो आता. <laughs> अजून एक वर्ष थांबा हो, सगळं मनाने घेईन, मनाने.
एक वर्ष शाळेत जायचं ना पुढे, तुला दप्तर घ्यायचं, दप्तर दप्तर इच्छा, डबा घ्यायचा, डबा घेऊन जाणार, मोठा घ्यायचा. मी पण शाळेत जाणार.
हो.
मित्रांनो किती भारी भारी ड्रेस भेटलेले आहे. यातला एक तरी ड्रेस घेणार आपण आता. वा वा सामान घेऊन झालेलं आहे मित्रांनो, बिलिंग चालू आहे. तो ये लेके आ चुका हूँ. अय, काय आली बाहेर? काय आलं?
काय नाही, रडती आती.
रडत होती का?
चला, उघडा उघडा लवकर.
टाकायला पार्सल यायच टाका.
ऊन लागतं.
तो गाइस, हो चुका है हमारा सामान, सब कुछ खाना पीना है तो चिप्स वगैरह यही लगता अपने को खाली, और कुछ नहीं लगता खाने को.
होय, माझं त्यात काय सुद्धा नाही, हे मी खात पण नाही.
माझं काय सुद्धा नाही, घरी गेलं दाखवतो काय सुद्धा नाही. हे बिल काय आपल्या काकाचं निघलं एवढं मोठं.
ते पण मी खात पण नाही.
हा खिसा फट गया ना मेरा इतना. चलो काय.
अजून मी मत घेतलंच नाही त्यातलं.
अगं बया बया बया, तुला बाहेरच फिरवायचं नाही आता, इथून पुढे मीच येतो बाबा.
बाहेर बाहेर पिऊन बाहेर.
तर मित्रांनो, आमच्या परीला लागली होती भूक, त्यामुळे ही पुढं आली दूध पाजण्यासाठी. गाडीत बसून भाऊनी नाश्ता पाणी करून घेतलेला आहे. होय. तर आम्ही ड्रेस घेतला. मी ड्रेस कुठला घेतला दाखव तुम्हाला. मला आवडला बाबा. कसा आहे कलर? मोमो मोमो लागते पलीला. मॅच होईल का नाही आलं दाखव तुम्हाला घरी. म्याव. परीची हवा आहे आमच्या परीची हवा. हा. अजून एक महिना थांबा भाऊ, डायरेक्ट तुम्हाला दाखवणार. फेस रिव्हील करायचं आपल्याला अजून झालं नाही, म्हणजे थोडं थोडं आपण टाकत होतो पण एवढं का दिसलं नाही. फुल फेस अजून दाखवलेलं नाही. हिचा दाखवलाय मी. किती शांत आहे बघा, रडती का काय, ग्याव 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 काय नाही काय नाही, शांत पोरगी आहे.
काय नाही काय नाही, रात्रीचं फक्त
रात्रीच असते हा?
मग दिवसभर काय नाही काय नाही.
आता झालंय 5-6 महिन्याचं सामान भरून मित्रांनो, आहे का नाही? झालं ना 5-6 महिने यायचं नाही ना.
फक्त कपडे घालायचं, खायचं प्यायचं काय नाही.
मित्रांनो हॅलो ठेवू, bye bye.
2 days later.
आता हसती का? आता हसती, सुसू करते माझ्या, सगळं भिजून टाकला मला. बघ की सगळं भिजावलंय. राहते ढमचे पाहते. हो हो हो, केला संडास. नुसती ती तोंडावर नाही केली माझ्या. पादम पादे हो तिकडं. हागले हागले, आता हसते हो, हागले म्हणजे हसते. हागले हागले आऊ. तिला संडास करताना इतकी खुशी होती ना, कशी काय सांगू तुला. औ औ
टाइम आहे त्याचा अजून, खरंच पॉटी करायचं टाइम आहे बाकी.
टाइम.
मग उठले की पहिले.
होय, एकदा केलं की रोज भिजवून टाकला. इथं मला रोज भिजवते, त्याचं काय नाही. किती 3 महिन्यात ना आज पहिल्यांदा भिजवलं त्याला. भिजवून टाकू मला भिजवून आणि बरं घेऊन बसले होते मी, इकडे झोपले होते.
3 महिने नाही झाले अजून.
ए ए ए ए, ए, अशी दचकली. म्हणलं ही का पडली बिडली का काय झालं यांच्याकडनं? तर सुसू केली म्हणून एवढ्याशा ह्याला डायरेक्ट दचकून उठूनच बसले मी, झोपच गेली माहितीवर.
Good morning guys, good morning. कैसे हो गाइज? गाइज बदलो डायपर, बदलो लंगोटो, बदलो उसका.
हो.
कैसा लग रहा है शादी करके बिटुआ?
कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं.
मजा आ रहा है?
बहुत.
<laughs> खुशी, इतनी खुशी आज तक मुझे नहीं हुई है ना.
पोटी साफ करके.
सुबह सुबह हनुमान चालीसा इसको सुनाने का, खाना खाने का, झूला झुलाने का, तीनों काम एक साथ हो रहा है. जिंदगी में सुबह कभी उठा नहीं, 4 बजे 5 बजे अभी उठ रहा हूँ.
असं.
आले ये मजे मजे मजे.
म्हणून सकाळ सकाळ नाश्ता बी भेटतोय आजकाल. याच
चहा पिऊन जातो, फक्त चहा पिऊन. रात दुपार जेवायचं नाही.
आता सगळं भेटत आहे.
आता डोळ्या काम नाही ना, सकाळी उठल्यापासून थोबाड बघायचे एकमेकाची बस.
एवढं मोठं काम लागलंय की.
काय रे, तू हस, तू खुश आहे का? आमची मजा घेतली, खुशच आहे. पिळा लिंबू, आपल्या आयुष्यात लिंबू नाही. खाऊ खिचडी. बाई ये नाश्ता कर रही है. एक मिनिट इकडे बघ रे. हे काय आहे? डोळ्याला काय लागले?
काय?
काळ काळ मेकअप उतरला कालचा. काय हो हे?
काजळ.
निघून पडलं का आज? एवढं डुप्लिकेट होतं.
पैसे द्या, ब्रँडेड घेते मग.
भूतने सकाळी घाबरलो ना मी गाईबनी. हे काजळी संध्याकाळी असलं लावून झोपू नको तसलं काय. ते पोरगी सांगते.
पृथ्वी.
कुछ नाही, काय भूतच वाटतंय बघा.
मीच पाहिलं ना अजून.
तू घाबरशील, नको बघू तू.
अयो.
आठशे जण बघले माझ्या इथे, आम्ही शॉक झालोय. इसका शंभो हो गया है, इसको अभी पैक कर रहे ले. शंभो पॅकिंग, शंभो पॅकिंग हो गया भाई. होय, कैसा पॅक कर रही तू? नाद करते काय? हा, पॅक करून टाकलाय शंभू. हा, पार्सल कुठे घेऊन जायचं आता? हा.
झोपायचं आता पार्सल.
काय अपने पिल्लूने आंघोळ केलंय अभी.
नको.
उठाय बघतोय आता, मुंडी उठते.
कुठं जायचंय तुला?
कुठं जायचं का बरे? लगेच निघायचं. हा, आताशी बारीक आहे तू. आओ, कसं पॅकिंग केलाय शंभ्या? पॅकिंग करून टाकलाय शंभ्याला. फिरायला जायचं शंभूला.